पॅन्ट खाली करा.
काय बाबू, 100 पेक्षा जास्त असतील ना रे?
जास्त आहेत.
हे असं टाकून ठेवलेलं आहे बाबू, बघ काय वड आहे का, जस्ट टाकलंस तर बरं भेटतात काय बघूया, कारण ह्यांना मजबूत भेटतात.
हे बाई, बाई, बाई.
काय मस्तच, अरे एक नंबर, खतरनाक रे, एक नंबर.
अरे हे बाई इकडे.
आता अजून पाठी पाठी मग आहेत का बघ तिकडं लागलेलं असतील. हे बघा इथं पण आहे एक चकावती बघ, मस्तच भेटली. तर नमस्कार मित्रांनो, मी उमेश चंद्रकांत दुर्गे स्वागत करतो तुमच्या सगळ्यांचे ओढ कोकणाच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, काल अमावस्या झाली, तर आज ना समुद्राचं पाणी बहुतेक सुकणार आहे, कारण अमावस्या पौर्णिमेला ना पाणी जाम सुकतं समुद्राचं, तर त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर खडाप भेटत असतं, माल मुळे कालवं बिलवं. पण आज ना आम्ही ना मुठिये पकडायला जातो आहे, जरा मुठियांचा ताण आहे का बघताव. तर मी सगळी आता तयारी करून ठेवली आहे, 10 टोटल बांबू घेतले आहेत. तर मी आणि दीपक असं दोघजण गरवा जाणार आहोत. तर मी हे 5 बांबू वापरणार आणि तो 5 बांबू, असे टोटल 10 बांबू यूज करून मुठिये पकडणार आहोत. तर त्याच्यातून गरवणार आहोत आम्ही. तर आता हे मधी पिंजून आणि ह्याच्यामध्ये कसा आवीस लावायचा ना, तर मित्रांनो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुम्हाला समजेल. सध्या आधी मी ह्यांना सगळी साईडून पिंजून घेतो आणि समुद्रावरती जाऊन त्यांचे आवीस आहेत, म्हणजे त्यांची एक माष्टा भेटतात समुद्रावरती, ती माष्टा ह्याच्यामध्ये टोचली ना की त्यांना मुठी यांना भरपूर प्रमाणात देतात, म्हणजे लगेच <coughs> त्यांच्या वासांना त्याचा ते आवीसच आहे मुठियांचं, ते ह्यांना लावलं ना की ह्याला मस्त भरपूर मुठी येतात, ते तुम्हाला समजेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्याच्यानंतर तुम्हाला समजेल. तर असं डायरेक्ट स्किप करून तुम्हाला काय जरा पण समजणार नाही. आता हे मी सगळे साईडून पिंजून घेतो. याचे 4 भाग करून घ्यायचे प्रत्येकाचे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आवीस टाकायचं, ते आवीस आपण समुद्रावरती गेल्याच्या नंतर समजेल, ते आवीस काढतो आणि समुद्रावरती जाऊन लावतो. सध्या हे तयार करून ठेवतो सगळं. ओके, वगैरे राडा एकदम.
हे आमचं पावस ह्या
आता समुद्रावर आपण आलो आहोत, एवढा मोठा प्रवास गाठून. तर दोघजण बादशासारखे जाताव, बघताव कितपत वट आहे ती मुठियांचा. हा हा सुकला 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 सुकती हाय, सुकती चालू आहे.
तुला पाणी त्याचा
पाणी चांगला सुकतंय अजून, अजून बहुतेक एक तासाभरात चांगला पाणी सुकल. आपल्याला इकडं जायचं आहे. हा पुढचा एरिया दिसतो, तो डोंगर दिसतोय, त्या डोंगराच्या त्या साईडला आपल्याला जायचं आहे आणि त्या साईड त्याच्या पलीकडे आपल्याला मुठिया गरवायच्या आहेत. आता पहिला स्टार्टिंगला आधी पहिला आवीस लावायला सुरुवात करतो, त्यानंतर तिथपर्यंत पाणी अजून जरा चांगलं सुकल ना, त्या आवीस लावापर्यंत चांगला पाणी सुकल्याच्या नंतर परत गरवणी सुरू करतो. पाणी पण चांगला सुकलं आहे, अजून पाणी सुकणार आहे, त्यामुळे तिथपर्यंत आम्ही जाऊन तिकडं आवीस काढताव, माष्टा काढताव मुठिया गरवण्याची. सीन बघा काय आहे तो, थांबा तुम्हाला दाखवतो मी. कसलं समुद्राच्या लाटांनी दगडाचं कोरीव काम बघा कसलं केलेलं आहे इथं. हा पूर्ण दगडाचाच भाग आहे, हा पूर्ण दगडाचा भाग आहे. तर हे बघा मित्रांनो, ते हे भरलेले आहेत, हेही मास्टा असतात ना या उभ्यांनी, हे फोडायचे ह्या साईडून, सगळे साईडून आपण फोडून टाकायचे. हे फोडल्यानंतर हे मास्टर भरलेले असतात. आणि बाबू ह्या फोड रे जरा, हे बघा हा काय रे, ह्या फोडला ना, हे बघा ही मास्टर असतात त्याच्यात. हा बघा हा मास्टो असतं. हे मासाला ना ते मुठी जाम आकर्षित होतात आणि त्याचा हे बांबूच्या टोकाला आम्ही टाकणार ह्या साईडून आणि इकडून पूर्ण त्याला पॅक करून 10 एक मास्टर एकाच बांबूला लावणार चांगले. आणि ह्या मासाला आहे ना चांगला वास येतो आणि त्या मासाला मुठी जाम आकर्षित होतात. आता बघूया किती पत भेटतात ते. पाणी चांगलं सुकलेलं आहे, भरपूर भेटू देत. बांबू काढताय पटापट, देत जा मला फोडून, असे डायरेक्ट काढून द्या आधी.
सगळी माष्टा भरपूरशी काढून नेऊया आहे, त्या हिशोबाने आपल्याला माष्टा ही करायची आहे. हे बघा, आधी गोळा करून घेतो सगळी माष्टा भरपूरशी. याच्यातले करपा अजून काढायच्यात आणि त्यातले फक्त जरा मधले मधली माष्टा काढून घ्यायचे, नंतर ती ओवायचे.
मुझे संपले आहे.
तर मित्रांनो आता बाबून सगळे हे तोडला नाहीत हे खोपचे, त्याच्यातले माष्टा आहेत ते मी याच्यामध्ये भरतो. हे स्टार्टिंगचा हे आहे ना, हे बघा हा पुढं इथं मास आहे ना, ह्या माशाला जाम मोठी आकर्षित होतात. तर हे पुढचं 4 भाग आहेत ना, हे 4 भाग केले त्याच्या बांबूचे. त्या बांबूच्या एका एका टोकात पुढून घालतो त्यांना. हे बघा रेडी झाला ह्या सर्व साईडून, या सगळ्या साईडून घातला आहे. आता ह्या साईडून मी दोरा आणला, दोरा, तर दोरा ह्याला बांधून घेतो, म्हणजे पुढून इकडून निसटणार नाही म्हणून ह्या साईडला पुढं दोरा बांधून घ्यायचा असा इकडून. तर धाग्यान मित्रांनो आता बांधून घेतो. धाग्यान बांधून का घेतो, कारण मुठी आला ना तर हे ना इकडून सुटला नाही पाहिजे, निसटला नाही पाहिजे. तर हे एकदम ताट राहतं आणि त्या मुठियांना जास्त खायला भेटत नाही. असं बांधून घेतो चांगला. अशा पद्धतीने सगळ्या गऱ्या बांधून घेणार आणि ते कसे गरवतात ना ते तुम्हाला समजेल. सगळ्या गऱ्या बांधून घेतो आधी आणि होऊन घेतो. असे सर्व साईडून बांधून चांगले आणि यांना धाग्यान चांगलं बांधून, आता पुढून ह्या साईडून धागा आहे ना, तर ह्या साईडून पुढून ना मास्टू बाहेर येणार नाही, तर डायरेक्ट असं टाकून ठेवायचं आता खडपामध्ये. ते दाखवतो तुम्हाला. आता हे आम्ही टोटल 9 गऱ्या करून ठेवल्यात बांबूच्या. आता कितपत मोठी लागतात नाही ते आता जाऊन बघतो. चला सोबत तुम्ही पण मित्रांनो.
रस्सा मांदाई याला
तर आला होता पाणी मस्त चांगला सुकला आहे बघा. ह्या खडपात नाही असतात मोठी आहे, ते आता गरे कशा टाकतात ते बघा. त्या माझ्या 4 आहेत गऱ्या आणि बाबू 5 गऱ्या करवणार आहेत. आता त्यांना ही बघा ही बरणी बांधून ठेवला नाही, ही बरणीचा विषय भारी आहे, ते पिशव्या विषय सांभाळायची गरज नाही. डायरेक्ट हा बुचन उघडायचा,
आहे लागतो
डायरेक्ट बुचन उघडून डायरेक्ट याच्यात टाकायचा, बुचन इथं ठेवून देतात. असं ओपन ठेवून डायरेक्ट मुठिया भेटला की याच्यामध्ये टाकून द्यायचं.
हे कशा
हे बघा, हे असे तर आम्ही दोघजणच गरवणार आहोत. तर असं एक एक जिथं जागा आहे, जिथं दगडे आहेत बाजूबाजूला, तिथं जवळजवळ टाकणार आधी आणि नंतर एका एका ठिकाणी चेक करत जाणार. तर तो टाकतोय, बाबू टाकून ठेवतोय. ते जवळजवळ टाकायचे. ते किती टाकलं नाही, हा 1 2 3 4 5 आणि 6. मला 3च दिलंस काय? मस्त. आता मी पण टाकून ठेवतो चांगली जागा बघून.
आपण
इथे एक टाकलाय,
बघायचं
इथं एक टाकतो,
बघायचं.
इथं टाकतो. 3 टाकले. हा बघा मित्रांनो, टाकल्या टाकल्या लगेच इथं जस्ट आता मी बोललो ना तुम्हाला, हे बघा
लगेच येतात, लगेच मुठी येतात आणि हे कसं पकडता आम्ही
लगेच भेटला.
बघा, लगेच ते लगेच येतात आणि
बाबूला पण तिकडे भेटलाय, म्हणजे चांगलीच ओढ आहे, सोडत नाही. हा बघा जस्ट टाकला, म्हणजे टाकतच होतो आणि तिथं मुठी आला. बाबू भेटला का तिकडं? म्हणजे चांगलीच ओढ आहे. हा बघा बाबूला पण लगेच भेटला. मोठा आहे रे बघ, येऊन दे वरती, थांब खाऊन दे. बाय बरणी दे ना. लागला का एक? एक लागला.
जरा काढायला दोन आलं
तो मला माझ्याकडे फोन येतो आहे काय
तरी आधी बंद कर, टाकला की मग हे कर.
नाही, कंटिन्यू. बघा हे आता आपण टाकलं होतं ना, जर दिसत नसेल ना मित्रांनो तर थोडी ना अशी हलवून बघायची काठी इकडून, जरा हातात बघायची. म्हणजे हलवलात ना की थोडासा अंदाज येतो की कुर्ली चावते की नाही ती. इथं पण कोण नाही. तर इथं खातोय हा बघा, आता असा आपला अंदाज येतो इथं खातोय. काय मोठी बारकी आहे रे, काय बारकी आहे, आज बारकी भेटली पण ठीक आहे, मस्त. अरे हा बघ बाबून लगेच काढला पण इथं. दावा केवढा आहे तो?
दुसरा हाय
हा अजून एक आहे. अरे चांगल्या साईजचा काढला ना. बघा मित्रांनो मस्त साईजचा भेटला हा बघा. हे बारकी बारकी पोरा भेटलं, तुला चांगला साईजचा भेटला. अजून एक आहे, येतोय का
गेला आता.
हे? हा ह्याला जरा उचलून दुसरीकडे टाक ना.
आणि जर थोड्या वेळानं जर भेटले नाही ना तर जागा जरा चेंज करून बघायची, दुसऱ्या दगडाखाली टाकून बघायची. आता इथे तर हिची जागा जरा चेंज करतो, तर टाकतो. इथं पण काय भेटला नाही, ह्याला पण आला नाही लवकर, एवढ्या लवकर कुठं काय, दुसरीकडे टाकतो. अबा इथं इथं खातोय आता. तर मित्रांनो हे बघा, सगळं आता टाकले टाकून जरा थोडे थोडे भेटत आहेत, जस्ट आल्या आल्या फटाफट भेटायला लागले. तर एक मजबूत मोठा मोठी आला आहे, दाखवतो मी. कारगर टेक्निक आहे हा. हे जर वापरलेत ना भरपूर खरोखर मोठी चांगली भेटतात. हा बघा इथं मोठ्या साईजचा आला आहे, पाण्याची जरा लाट मारते, दिसत नाही, हात घाला लागणार, अंदाज म्हणजे हात घाला लागणार आहे मला. पकडला. हे बघा मस्त अंड्यावालाच भेटलाय. साईज बघा कसली आहे ती, मस्त. हे उकडवून खाल्लं ना याच्यात पूर्ण पायाला पण चावायला आला. खूप नसतं, सगळेच खातच जातं, पायाला चावायला. हा बघा काय खातोय काय माहिती पायामध्ये माझ्या. तर पकडलं नसतं, पकडलं असतं तर हातामध्ये एक मोठी आहे म्हणून पकडत नाही. हा बघा इथं दुसरा, बाबू बाबू लगेच लगेच हे धर. हा बघ मोठा आला या साईजचा या, हा बघ. अरे मस्त अंडीवाली सगळी भेटत रे, का रे अंड्याचा सीझन आहे की का आता? मस्त फटाफट मित्रांनो चांगल्या साईजचेच भेटायला लागले आता. इथं काय आहे काय नाही. थोडा वेळ 1-2 मिनिटांनी लगेच जागा चेंज करायची, म्हणजे जास्त वेळ टाकून नाही ठेवायचा. आता हिची जागा चेंज केली, दुसऱ्या ठिकाणी ठेवायची. याची पण जागा चेंज करतो, भेटत नाही. कारण पुढं पुढं जातो, कारण पाणी तिथं थोडं कमी असतं ना. आला, अरे चांगलंच मस्त रे, हे बघ. ओके, तर माझ्या इथं पण दुसऱ्या इथं आलाय वाटतं अजून एक. अरे मस्त साईजचा भेटला, कामच फिट करून टाकलं. इथं पण हाय. हा बघा इथं पण चांगल्या साईजचाच मुठी आलाय. घाबरला घाबरला, मला बघून घाबरला, पण त्याला फुरसतमध्ये घेतो ना मग मी दाखवतो तुम्हाला. पण जरा लाट मारतोय त्यामुळे दिसत नाही तो. दोन आलं रे बघा, कसला मोठी आहे बघ तू.
बघा हा आवीस आला ना एकदम खतरनाक येतात पटापट पटापट. हा दुसरा मुठी आहे, एकदम मोठा मुठी आहे, ह्याच साईजच्या तिकडे गेला, चांगलाच मुठी आहे बघ. त्याला असं पकडायचं, जाणार नाही काय. बघ साईज पण चांगलीच आहे, मस्त साईजचा आहे. इथं अजून एक मुठिया होता दुसरा, तो गेला. तर हा मोठ्या मुठिया त्याला खायला लागला म्हणून तो पळाला तिथनं. तर येईल थोडा वेळ ठेवतो तिथं अजून टाकून, थोडा वेळ आला की नंतर त्याला पण पकडतो. बाबू हाय काय? हा इथं दुसरा मुठिया बाबू, आमच्या गावात ऐकतच नाही ते. तीनच बाबू. अरे मस्त साईजचा भेटला बघ, पटकन दुसरा भेटला. इधर इधर त्या तो दुसरा, तो बघ तिथं, तो बघ, तो बघ, पटकन हात टाक, सोडणार वाटतं ते. अगं काय तुला किती वेळ सांगू रे, मस्तच भेटतायत, कामच होता येणं. आता इथं थोडीशी ए बघा, जसं टाकाल ना तसं एक दोन मुठिया भेटले ना की परत उचलत जायचे. तर हे मी एकत्र केले होते आणि त्या मुठिया भेटला म्हणून तिथं ठेवले. आता हे सगळे परत उचलतो, मस्तच पुढं टाकतो जरा इकडं. हे बघा, तर इथे एक टाकतो थोडासा, ते टाकतो असा साप जागेवर टाकतो जरा, चार म्हणजे दिसण्यात येतील लगेच. इथे टाकतो, जवळजवळ टाकतो, जास्त लांब लांब नाही टाकत. इथे एक टाकतो, वरती एक टाकतो, आणि इथे एक टाकतो. हा बघा इथे एक साईजचा आला अजून एक. बापरे, बोलतोय की काय, मोठ्या साईजचा आहे. बघा आता कसा होईल. चांगल्या साईजचा भेटला, मस्त, सगळ्यात मोठा भेटला आताच्या याच्यामध्ये भेटला तेवढा.
ओय कॅमेरा कॅमेरा.
अच्छा गावात पडला होता, असं सोडून नाही जमत. <laughs> एवढा मोठा आहे तिकडं, मोठा आहे आजच्या गावात. पकड पकड, घे घे घे. अरे मस्त साईजचा आहे, पकडा घे पकडा घे पकडा घे. अरे मस्त कामच पिढा. हा दुसरा एक चांगला घे.
फटाफट भेटतात बाबू, चांगलंच भेटलाय. तर मित्रांनो मजा येते कुर्ल्या पकडायला. आता पाणी पण चांगलाच सुकलं आहे. ते बघा हे सर्व बांबू जे आहेत ना, ज्यांना आवीस लावले ते जवळजवळ टाकले आहेत, म्हणजे दोघात गरवतो म्हणून जास्त लांब लांब नाही. इथं ते बघा बाबू तिकडे गरवत आहे, त्याला लागलेत चांगले, म्हणजे असे जवळजवळ टाकून दिलेले आहेत. आणि ह्या आवीस लावला ना त्याला आपण, त्याला फटाफट मुठी येतात, जास्त टाइम लागतच नाही. तर इथं उचलून परत पुढे तिकडे लावताव. तू बाबू तांबी तांबी बघ, तांबी चौकात काढली बघ.
मगाशी होती तांबी.
हा इले बघ, ते बघ तांबी आले आहे. हे बघ, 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 पकड, दोन्ही हात पटकन टाक. गेली वाटतं ना, भेटली नाही. हे याला तांबी बोलतात आणि मगाशी भेटतात सर्व बाकीचे भरपूर मोठी भेटतात आणि ह्याला तांबी बोलतात. एकदम तांबड्या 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 कलरची असते पूर्ण, ह्याच्यापेक्षा मोठी होती.
ह्याच्या मोठी होती मगाशी ह्याच्यापेक्षा. ते.
हे बघा ह्याला तांबी बोलतात, पूर्ण तांबडी तांबडी कलरची असतात म्हणून तांबी बोलतात त्याला. हा मोठी याचा प्रकारचा आहे, पण याला नाव वेगळं आहे. ठीक आहे, तर इथले काढता हे सगळे. थोड्या थोड्या मिनटा मिनटांवर जागा चेंज करत जायची. एवढं किती आहेत बाबू टोटल? 5 आहेत ना? <coughs> 4.5 बरोबर, 5 आणि 4 9. एका ठिकाणी जवळ जवळ टाक. टाकला होता, टाकलं टाकलं नाही 100% ह्यांना ना फटाफट फटाफट मोठी येत जातील. हा बघ, हा बघ बाबू आला, हा बघ मोठा चांगला साईजचा, हा बघ मोठ्या साईजचा आहे. हा लगेच म्हणजे टाइमच नाही लागत. बघ कसला साईजचा दाखव. जस्ट टाकला आणि जस्ट आला, मस्त. म्हणजे दाखव. अरे खतरनाक सप्पासप भेटताय, मजबूत. तिकडे इकडे पण सगळीकडे बघ आहेत का बघ,
काय म्हणजे मग होता कसा आधी बघत नाही.
पण वेल कधी लावतोय.
अरे तिथं सतत खूप लागली माझी.
तर मित्रांनो या आपल्या टेक्निकने एकदम खतरनाक मोठे भेटले. आता दाखवतो तुम्हाला किती भेटले ते. एका ठिकाणी जातो जरा, इथून पाणी भरत चाललाय त्यासाठी जातो तुम्हाला दाखवतो वरतून. पण जाम मोठी भेटले आणि या टेक्निक ना तुम्ही नक्की वापरायचा ही टेक्निक तुम्ही नक्की वापरून बघा. या टेक्निकने भरपूर भरपूर मोठी भेटतात. जसं टाकाल ना तसं पटापट मोठी येतात. आता बास करतो, व्हिडिओ इथंच एंड करतो. तुम्हाला दाखवतो <clears throat> कुठली मुठियान भरलेली आहे, कामच झालाय. त्या सुक्यावर जातो तिथं आणि दाखवतो तुम्हाला किती भेटलेत ते.
भरपूर यावेळी भरपूर भेटले.
होय
मागच्या वेळी आलो तो आम्हाला भेटलेच नव्हते, यावेळी आलो ते आता
जाम भेटले, भरपूर भेटले. दोघात भरपूर गरवले तरी 100 एक असतील काय, जास्त असतील ना, 100 एक जास्त असतील.
बरोबर 100 एक जास्त असते.
पटकन होत ना, नाही तर पलती. तर हे बघा मित्रांनो कसले मुठिये भेटले आहेत ते, निस्ता मुठियांचा थरथराट.
थरथराट
हे पलतात आहेत, हे इकडं पळू शकत नाही, ते खडपातच जाणार फक्त. तर ह्या टेक्निकने मित्रांनो असे मुठिये भेटतात ना की तुम्ही दोघं तिघं तरी येताना 100 मुठी असतील, 100पेक्षा जास्त असतील. काय बाबू, 100पेक्षा जास्त असतील ना रे?
जास्त आहेत.
तर मित्रांनो आता जाता आम्ही, मस्त मजा आली पण मुठिये पकडायला.
चेहरा नाही.
या अशा टेक्निकने भरपूर मुठिये भेटतात. जर तुम्हाला नक्की खरोखर व्हिडिओ आवडले असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल ना त्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच नवीन नवीन व्हिडिओ असं नवीन नवीन क्रिएट करत मी तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करेन, त्यासाठी तुम्ही खूप सपोर्ट करा. चला धन्यवाद. आता नवीन व्हिडिओला आपण नवीन कंटेंट शोधून शोधून अपलोड करूया लवकरच. चला बाय.
लाईक करा.